दूसरों को आईना दिखाने की बुरी आदत, दूसरों को आईना दिखाने की बुरी आदत भी छूट जाएगी जब उसी आईने में खुद की सूरत दिख जाएगी. बघितलं, एवढी वाईट सवयसुद्धा सुटू शकते. पण काही लहान मुलांच्या काही सवयी अशा असतात ज्या सोडवण्यासाठी आईवडिलांना खूप जास्त त्रास होऊ शकतो. जसं की मुलांना जर बोट किंवा अंगठा चोखण्याची सवय असेल तर खूप अवघड होतं. पण मुळात मुलं अंगठा किंवा बोटं का चोखतात, ही सवय कधी लागते, किती वयापर्यंत नॉर्मल समजायला हवी आणि त्या वयानंतर सुद्धा जर कंटिन्यू झाली तर त्याचे काय दुष्परिणाम होऊ शकतात आणि ही सवय सोडवण्यासाठी काय करायला पाहिजे, या सगळ्याची माहिती या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे तुमची डेंटिस्ट दोस्त Dr Varsha Jade. नमस्कार, स्वागत आहे तुमचं टूथपिकवर. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन सुद्धा हिट करा. कधीपासून बाळ अंगठा किंवा बोट चोखत असतं? ऐकून आश्चर्य वाटेल तुम्हाला की जेव्हा गर्भात असतं तेव्हा सुद्धा बाळ अंगठा चोखत असतं आणि हे सोनोग्राफीच्या अनेक रिपोर्ट्सवरून सिद्ध झालेलं आहे. का बरं चोखत असेल? असं बोट किंवा अंगठा चोखणं हे बाळासाठी सुरक्षेचा भास किंवा एक फील गुडचा भास देत असतं. त्याच्यामुळंच जन्मानंतर सुद्धा बाळ अंगठा किंवा बोट चोखत असतं आणि या अंगठा किंवा बोट चोखण्यामुळे मिळणाऱ्या सुरक्षेच्या भावनेचा किंवा फील गुडचा उपयोग किंवा कम्फर्टेबल राहण्याचा उपयोग त्या बाळाच्या मानसिक, शारीरिक आणि भावनिक डेव्हलपमेंटसाठी होत असतो. त्याच्यामुळं मूल जन्माला आल्यापासून ते दोन ते चार वर्षांचं होईपर्यंत असं बोट चोखणं, अंगठा चोखणं नॉर्मल समजलं जातं. इनफॅक्ट या सवयीचा त्याच्या ओव्हरऑल डेव्हलपमेंटसाठी फायदाच होत असतो. पण त्याच्यानंतरसुद्धा म्हणजे पाच सहा वर्षांचं झाल्यानंतरसुद्धा जर अंगठा चोखला जात असेल तर मात्र ही चिंतेची बाब ठरू शकते, कारण याचा मुलाच्या इतर गोष्टींवर, काही शारीरिक गोष्टींवर आणि मानसिक गोष्टींवर सुद्धा आणि मी तर म्हणेन सोशल लाईफवर सुद्धा याचा परिणाम होत असतो. मूल जेव्हा पाच सहा वर्षांचं झालेलं असतं तेव्हा ते हळूहळू सोशल व्हायला लागलेलं असतं, इतर मुलांबरोबर मिसळून खेळायला लागलेलं असतं आणि अशात जर ते अंगठा चोखत असेल तर आपल्या मित्रांमध्ये चेष्टेचा विषय बनू शकतं आणि याचा मुलाच्या मनावर खोल परिणाम होतो, त्याचा कॉन्फिडन्स लो होऊ शकतो. या मानसिक परिणामाबरोबरच वाढत्या वयामुळे शरीरावर सुद्धा अंगठ्या चोखण्याचा परिणाम होत असतो. या वयामध्ये दात येत असतात, हिरड्यांची हाडाची वाढ होत असते. जर सतत अंगठा चोखला जात असेल, खूप प्रेशरने अंगठा चोखला जात असेल तर अशा वेळेला अंगठासुद्धा छोटा राहू शकतो, त्याची वाढ होत नाही आणि त्याच्यावरची त्वचासुद्धा खराब होऊ शकते.
त्याचबरोबर अंगठा वरच्या जबड्यावर टाळ्याला प्रेशर देत असतो. या प्रेशरमुळे टाळा खोलगट होतो आणि वरच्या जबड्याची रुंदी वाढत नाही. या अरुंद जबड्यामधली जागा येणाऱ्या कायमच्या दातांसाठी अपुरी पडते आणि त्याच्यामुळे दात पुढे येतात, तोंडाबाहेर यायला लागतात. त्याचबरोबर खालच्या जबड्यातले दात आत जातात आणि खालचा जबडा वरच्या जबड्याच्या तुलनेमध्ये कमी प्रमाणात वाढतो. त्याचबरोबर ओपन बाईट सारखे परिणाम सुद्धा होऊ शकतात, म्हणजे सतत तोंड आणि दात उघडेच राहतात, मिटलंच जात नाही आणि याच्यामुळे आणखी दात बाहेर येण्याची शक्यता असते. या सगळ्याबरोबरच गालाच्या आणि ओठाच्या स्नायूंवर सुद्धा याचा परिणाम होतो आणि या सगळ्याचाच परिणाम म्हणून मुलाचा चेहरा विचित्र दिसायला लागतो. म्हणूनच पाच सहा वर्षांच्या नंतर सुद्धा जर अंगठा चोखला जात असेल तर मात्र ही सवय योग्य रीतीनं आणि त्याचं काय कारण आहे हे शोधून बंद केली पाहिजे. आपण जर जबरदस्तीनं अचानकपणे दमदाटी करून ही सवय सोडवायचा प्रयत्न केला तर ही कधीच सुटणार नाही, कारण या उलट याचा परिणाम होईल. कारण मुलाची मानसिक अवस्था या सवयीशी निगडीत असते. मूल कधी अंगठा चोखतं, किती वेळ चोखतं, काही विशिष्ट प्रसंग घडल्यावर, काही दुखत असल्यावर, कुणी रागावल्यानंतर जर चोखत असेल तर अशा वेळेला मुलाला समजून घेणं महत्त्वाचं आहे. प्रेमाने समजावून सांगितलं तर ही सवय सुटायला मदत होते. इतर अप्रिय प्रकार अशा सवयी सोडवण्यासाठी जे आपण ऐकत असतो ते कृपया वापरू नयेत, त्याच्याने मुलाच्या मनावर जास्तच परिणाम होऊ शकतो. त्यापेक्षा मुलाला समजून घेतलं तर ते जास्त सोपं जाईल. आणि हे उपाय वापरण्यापेक्षा तुम्ही तुमच्या डेंटिस्टकडे सुद्धा जाऊ शकता. तुमचे डेंटिस्ट तुमच्या मुलांसाठी हॅबिट ब्रेकिंग अप्लायन्सेस देऊ शकतात, त्यांना या सवयीसाठीचं काउन्सिलिंग करू शकतात, दुष्परिणाम काय आहेत हे समजावून सांगू शकतात. आणि जर काही दुष्परिणाम तुमच्या मुलाच्या चेहऱ्यावर, दातांवर झालेले असतील तर त्याची ट्रीटमेंटसुद्धा तुमच्या डेंटिस्टकडेच असते. त्यामुळं मुलाला समजून घ्या, समजावून सांगा आणि काउन्सिलिंग करून डेंटिस्टची मदतसुद्धा तुम्ही या सवयीसाठी घेऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा.